नमस्कार, तुम्ही पाहताय lokmat mumbai. लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक उमेदवाराकडून प्रचार जो आहे तो जोरदार करण्यात येतोय. मी आता अशाच एका प्रचार फेरीत आहे आणि ही प्रचार फेरी आहे ती म्हणजे amolkirtikar यांची. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं त्यांना उत्तर पश्चिम मुंबईमधनं उमेदवारी मिळालेली आहे. काय सांगाल, तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे?
नक्कीच आनंद तर होतो, कारण ज्यावेळेला आपण राजकीय क्षेत्रात वावरत असतो तेव्हा कधी ना कधीतरी मला असं वाटतं की कुठली निवडणूक चांगल्या पद्धतीने लढावी अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. आणि ज्या पद्धतीने उद्धवजींनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे, महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि आमच्या पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते ज्या पद्धतीने विश्वास दाखवत आहेत, मला खरोखर आनंद होतो आणि नक्की विश्वास आहे की या उत्तर पश्चिममधनं जास्तीत जास्त मताधिक्याने आम्ही निवडून येणार आहोत.
तुम्ही काल पण जेव्हा उमेदवारीचा अर्ज भरला तेव्हा आदित्य ठाकरे स्वतः तुमच्यासोबत होते. म्हणजे अगदी उद्धव ठाकरे असू देत किंवा आदित्य ठाकरे असू देत, हे तुमच्यासोबत आहेत, कनेक्टेड आहेत. पण तुम्ही आता प्रचारादरम्यान फिरताय, तुम्हाला मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
नक्कीच उद्धव साहेबांचा आशीर्वाद आणि आदित्य साहेबांची साथ आहेत. महाविकास आघाडीचे जेवढे ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांचाही सर्वांचा आशीर्वाद आहे आणि खास करून आमच्या शिवसेनेचे जे सर्व सन्माननीय पदाधिकारी कार्यकर्ते आहेत आणि ज्येष्ठ शिवसैनिक आहेत ते ह्या शिवसेनेच्या परिस्थितीमध्ये माझ्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे आहेत आणि तो विश्वास त्यांनी जो मला दिला आहे त्याच्यामुळे माझ्या अंगात प्रचंड ताकद निर्माण झाली आहे की नक्कीच एक जिद्द घेऊन मी उतरलेलो आहे की ही कुठल्याही परिस्थितीत निवडणूक जिंकायची आहे, कारण आमचा जो चोरलेला धनुष्यबाण आहे तो आम्हाला परत आणायचा आहे. जरी यावेळेला आमचं मशाल चिन्ह असलं तरी आम्हाला आत्मविश्वास आहे, हा जो रिझल्ट जो या लोकसभेचा येणार आहे त्याच्यानंतर नक्कीच ज्यांनी कोणी आमचा मशाल चोरला आहे त्यांच्या नक्की डोळे उघडले जातील आणि ते निशाण आम्हाला मिळेल असा माझा विश्वास आहे.
ज्या दिवशी तुम्हाला उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी तुम्हाला ईडीची नोटीस सुद्धा आली, तर हे टायमिंग जे आहे त्या टायमिंगबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की ह्या सर्व प्रकार आहे कुठेतरी एखादा जो माणूस काम करत असतो त्याला दाबण्याकरता, त्याला शांत करण्याकरता, त्याला एक तर विकत घेण्याकरता किंवा त्याला बदनाम करण्याकरता ही साजिश केली जाते, त्या पद्धतीचीच ती साजिश होती. आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीने जर का एखादी गोष्ट जर का काही होत असेल तर ते फार चुकीचं आहे. ही लोकशाही म्हणता येणार नाही, ह्यालाच हुकुमशाही म्हणतात. म्हणूनच आम्ही हुकुमशाहीच्या विरोधात आणि बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे त्याच्या रक्षणासाठी आम्ही सर्वजण एक हातात हात घालून आम्ही या ठिकाणी काम करतोय. आणि नक्कीच यावेळेला सर्व जे मतदार आहेत ते शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आहेत, पर्यायाने महाविकास आघाडी इंडिया अलायन्सच्या पाठीशी आहेत.
या लोकसभा मतदारसंघातून तुम्ही आता निवडणूक लढवताय, तुम्ही जर का खासदार म्हणून निवडून आलात तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम कोणतं आहे जे तुमच्या लेखी महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही कराल प्राधान्याने?
मला असं वाटतं अनेक कामं या ठिकाणी आहेत, परंतु ट्रॅफिक ही जी समस्या आहे ना ती मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाची आहे. म्हणजे स्लममध्ये राहणाऱ्या माणसाचं पण तेच अडचण आहे, टॉवरमध्ये राहणाऱ्या माणसं आहेत तीच अडचण आहे. तर ह्याच्यासाठी काहीतरी नियोजनात्मक काम केलं पाहिजे. कारण ह्या मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिका असेल, MMRDA असेल किंवा राज्य शासनाच्या इतर यंत्रणा असतील, त्याच्या माध्यमातून अनेक कामं केली जातात. चांगलं काम झालं तर नक्कीच शाबासकी घ्यायला ते पुढे येतात, पण एखादी काही त्रुटी राहिली आणि एखादा काय खोळंबा झाला तर एकमेकांवरती ढकलायचं काम करतात. तर एक पुढारी म्हणून असेल किंवा लोकप्रतिनिधी म्हणून असेल, आमचंही ते कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं 1-1.5-2 मिनिटाकरता आणि 5 मिनिटांनी अनेक गोष्टी घडू शकतात. एखाद्याचा जीव जाऊ शकतो, एखादा जर का मुलगा किंवा मुलगी जर का टायमिंगवरती जर का त्या इंटरव्ह्यूला पोचली ना, तिची नोकरी जाऊ शकते. एखादा जर का मुलगा किंवा मुलगी परीक्षेला वेळेवर पोचली शकू नाही तर मला असं वाटतं की तिची परीक्षेला ती वंचित होऊ शकते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना, कारण हे मुंबई फास्ट आहे, या मुंबईमध्ये एक एक मिनिटाचं महत्त्व आहे. मला असं वाटतं ट्रॅफिकची समस्या अत्यंत जटिल झालेली आहे या मतदारसंघामध्ये. डेव्हलपमेंटच्या नावाखाली सरकार बरंच काही करण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्याच्यामध्ये नियोजन नाही आहे. त्याच्यामध्ये कुठे नियोजन आणलं पाहिजे, त्याच्यावरती अंकुश ठेवला गेला पाहिजे आणि टाईम बाउंड कामं झाली पाहिजे, ह्याच्याकरता मी प्रयत्न करणार आहे.
म्हणजे सर्वसामान्य मुंबईकरांना रोज जी समस्या भेडसावते ती आहे ट्रॅफिकची, आणि तोच तुमचा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की जर का तुम्ही निवडून आलात तर पहिलं त्या समस्येवरती तोडगा काढणार. पण आता यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमच्या विरुद्ध आहेत ते म्हणजे रवींद्र वायकर. एक काळ असा होता की तुम्ही आणि ते एकत्र काम करत होतात, पण आजच त्यांनी सुद्धा उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि तेव्हा त्यांचं असं एक स्टेटमेंट आहे किंवा ते म्हणाले होते की राजकारणात कुणी कुणाचा मित्र नसतो, शत्रू नसतो. रवींद्र वायकर हे कामाच्या बाबतीत एक ब्रँड म्हणून ओळखले जातात, तर काय सांगाल यावर?
मला असं वाटतं ते त्यांच्या भाषणात बोलतात वो तो बच्चा आहे, पण माझं असं म्हणणं हम तो सच्चे है. कारण एका नोटिसीला घाबरून जर का एखादा माणूस जर का पक्ष बदलत असेल, इतक्या वर्षाची जर का निष्ठा बदलत असेल, तर तो व्यक्ती लोकांच्या प्रती आणि मतदारांच्या प्रती तो कसा काय कनेक्ट होऊ शकेल हे मला कळत नाही आहे. मला पण नोटीस आली की, परंतु मी काय केलंच नव्हतं. एक तर त्यांनी काय केलं आहे म्हणून घाबरले किंवा घाबरले. शिवसैनिक जो बाळासाहेबांचा आहे ना, तो कधीच घाबरत नाही, तो अन्यायाच्या विरोधात लढत असतो आणि ते लढण्याचं काम आम्ही करतोय. आणि जर का मी जे शिवसैनिकांनी सांगितलेलं, शिवसेनेने सांगितलेलं आणि शिवसेना प्रमुखांना अपेक्षित असं काम करत असेल तर जनता माझ्या बाजूने आहे. आणि कधी ना कधी प्रत्येकजण नवाच असतो. मला असं वाटतं नवीच माणसं काहीतरी करण्याच्या जुनून घेऊनच बाहेर जात असतात आणि त्याच पद्धतीने मी ते करीन असा माझा विश्वास आहे.
कणखरपणे, खंबीरपणे तुम्ही निवडणूक लढवायला सज्ज आहात?
एकदम 100% काही झालं तरी, कारण तुम्हालाही माहिती आहे की ज्या दिवशी माझं अनाऊन्समेंट झाली त्या दिवशीच मला ईडीची नोटीस आली, परंतु मला उद्धव साहेबांनी पण शब्द दिला होता आणि माझे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इव्हन एक व्यक्ती सोडला तर अख्खी काँग्रेस आणि महाविकास आघाडी सुद्धा बोलत होती, अमोल भैया आप जेल में जाएंगे तो भी चलेगा, हम हर एक आदमी अमोल भैया बनके ये इलेक्शन लढने वाले. कारण मला असं वाटतं जर का या सर्व तपास यंत्रणाच्या माध्यमातून जर का अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरोधात कोणीतरी उभं राहायला पाहिजे. नाहीतर हीच जर का गोष्ट जर का राजकीय लोकांना वाटली सत्य आहे तर ह्याच शॉर्टकटचा मार्ग सगळे लोक जर का अवलंब करतील तर या देशामध्ये अराजकता यायला वेळ लागणार नाही असं मला वाटतं. आणि त्याच्यासाठी त्याच्या विरोधात आम्ही काम करतोय. बाबासाहेबांचं संविधान ज्यांनी गरीब माणसांना जे काही हक्क आणि अधिकार दिलेले आहेत, वंचित माणसांना हक्क आणि अधिकार दिलेले आहेत, ते जसंच्या तसं ठेवण्यासाठी, नाहीतर हे करतील आम्ही तर बदलणार नाही आहेत. हो, तुम्ही कव्हर नाही बदलणार पण आतल्या सगळ्या गोष्टी तुम्ही बदलू शकताल. आणि मला असं वाटतं ह्याच्याकरता ह्यावेळेला मतदार त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. भाजप आणि भाजपला मदत करण्यासाठी कुठलंही मत हे लोक त्यांनाही देणार नाहीत आणि फुकटही घालवणार नाहीत. हे प्रत्येक मत हे शिवसेना आणि पर्यायाने महाविकास आघाडीलाच मिळणार आहे याची मला खात्री आहे.
वायकरांच्या आपण कामाबाबत बोललो, कारण ते याच्या आधी नगरसेवक आणि आमदार म्हणून पण त्यांनी पद भूषवलंय आणि आत्ताही ते लोकसभेच्या रिंगणात आहेत. तर त्यांचं असं स्टेटमेंट आहे, ते असं म्हणाले आहेत की मी लोकसभेत शेवटच्या बाकावर बसायला जात नाहीये, तर आक्रमकपणे प्रश्न विचारायला जातोय, असं त्यांचं स्टेटमेंट.
मला असं वाटतं हीच आक्रमकता जर का त्यांनी ईडीची नोटीस आल्यानंतर दाखवली असती ना तर ही त्यांच्यावरती वेळ आली नसती असं मला वाटतं. आक्रमकपणा ही माणसाच्या स्वभावात असायला लागते. ईडीची एक नोटीस आल्यानंतर जर का एखादा माणूस घाबरतो आणि जर का आपली विचारधारा बदलतो तर मला असं वाटतं ही आक्रमकता फक्त दाखवण्यापुरती आहे, बोलण्यापुरती आहे. खरोखर आक्रमकपणा असताना तर मलाही नोटीस आल्यामुळे मी पण आक्रमकपणे बोललोच ना, तुम्हाला काय करायचं ते करा, मी ह्या ठिकाणी राहणार, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे आजही सांगतो, माझ्यावरती कुठलाही प्रसंग आला तरी मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सोडणार नाही. अरे त्यांनी बोलावं.
संजय निरुपम, जेव्हा तुम्हाला महाविकास आघाडीकडनं तिकीट जाहीर झालं, तुमचं नावाची घोषणा झाली, तेव्हा संजय निरुपम यांनी पहिल्यांदा विरोध केला होता आणि तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा केले होते. पण आज बघायला मिळतंय की ते शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत. काय सांगा?
मला असं वाटतं शिंदे गटामध्ये त्यांनी प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा भाजपच्या लोकांनी ठरवायला पाहिजे की नक्कीच ते युती धर्म पाळणार आहेत का, ते त्यांच्या युतीतल्या सहकारी शिवसेनेचा प्रचार करणार आहेत का. कारण संजय निरुपम देशाबद्दल आणि मला असं वाटतं नरेंद्र मोदीबद्दल काय बोलले आहेत ते सगळं ह्या लोकांनी पाहावं. आणि निरुपमबद्दल त्यांच्याच मोहित कंबोजांनी अत्यंत कडक भाषेमध्ये ट्विट केलं होतं, अगदी त्यांना कचरा बोललं होतं. मग या कचऱ्याला जर का घेण्याची परिस्थिती जर का शिवसेनेवरती आली असेल शिंदेंच्या तर मला असं वाटतं त्यांच्याकडे काहीच नाही आहे. आणि मला असं वाटतं त्याच्यानंतर मनसेनी तपासून पाहावं की जर का निरुपम यांना जर का शिंदे घेणार असतील आणि जर का निरुपम जर का त्यांच्या उमेदवाराचा प्रचार करणार असतील तर मला असं वाटतं मनसेच्या लोकांनी पण विचार करायला लागेल की नक्कीच शिवसेनेच्या माणसाला मतदान करायचं आहे की नाही करायचं आहे. मी तुम्हाला सांगतो, निरुपमला घेतल्यामुळे त्यांची मोठी अडचण झालेली आहे. ना बीजेपीचे लोक त्यांना मदत करणार, ना मनसेचे लोक त्यांना मदत करणार आणि शिंदे हे एकटे पडणार आहेत असं माझं भाकीत आहे.
पण मग तुम्हाला काय वाटतं, ही अटीतटीची लढत होईल का कुठेतरी वायकर समोर असल्यामुळे?
अजिबात नाही, अटीतटीची लढाई होणारच नाही आहे. ही वन साईड लढाई आहे. 7 लाखपेक्षा जास्त मतदान हे महाविकास आघाडीला होणार आहे आणि 4 लाखांनी महाविकास आघाडीचा उमेदवार या उत्तर पश्चिममधून निवडून येणार आहे. 4 जूनला आपण भेटूया.
ही खात्री आहे तुम्हाला मतदारांबद्दल?
एकदम 100%, एकदम 100% खात्री आहे. कारण त्यांच्याकडे मतच नाही आहेत तेवढी. मला असं वाटतं शिवसेनेचे मतदार जर का ते म्हणत असतील माझे मतदार आहेत, तर मला असं वाटतं तो जो त्यांची जी काय त्यांची जी म्हणजे एखादा माणूस जो झोपलेला असतो त्याला उठू शकतो, झोपेचं सोंग आणणाऱ्या माणसाला आपण उठू शकत नाही. त्यामुळे जर का सोंग आणून जर का अशा पद्धतीने जर का ते जर का सगळीच मतं माझी आहेत असं म्हणत असतील ना, तर नक्कीच जनता त्यांना शिकवणार आहे. कारण जनतेला आवडत नाही हो टेकन फॉर ग्रँटेड, जर जनतेला गृहीत धरलेलं आवडत नाही. हे मतदान जे होतं, माझंही मतदान आहे ना, मला नाही आहे ते, माझ्या पक्षाला आहे, माझ्या महाविकास आघाडीला, उद्धव साहेबांना आहे आणि मशाला चिन्हाला होतं आहे. त्यामुळे त्यांचं पण मतदान हे त्यांच्या पक्षाला होतं, त्यांच्या चिन्हाला होतं. त्यांनी दाखवावं, त्यांनी करून दाखवावं, 3 लाखापेक्षा जास्त मतं घेऊन दाखवावी त्यांनी.
शिवसेनेत फूट पडली, ठाकरे गट, शिंदे गट असे दोन गट झाले. gajanan kirtikar स्वतः 2 टर्म मध्ये खासदार होते आणि आत्ता तुम्ही स्वतः खासदारकीच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात. प्रचाराला सुरुवात झालेली आहे, तुम्हाला जनतेचा तुम्ही म्हणालात तसं प्रतिसाद मिळतोय. तर वडील म्हणून, मुलगा म्हणून त्या नात्याने त्यांचे आशीर्वाद तुमच्यासोबत असावेत किंवा ते तुमच्यासोबत हा क्षण पाहण्यासाठी असावेत असं वाटतच असेल.
नक्कीच प्रत्येक मुलाला किंवा प्रत्येक वडिलांना हे वाटतच असतं की माझ्या मुलांनी बघावं, माझ्या वडिलांनी बघावं. पण मला असं वाटतं की हा विषय फार जुना झालेला आहे. त्यांनी 7-8 महिन्यापूर्वी निर्णय घेतला आणि ते शिंदेबरोबर आहेत आणि मी जे आहे त्या मूळ पक्षाबरोबर मी राहिलेलो आहे. तर मला असं वाटतं ह्याच्यामध्ये बोलण्यासारखं काही नाही आहे. परंतु ज्या वेळेला ते 2 वेळेला निवडून आले त्यावेळेला माझ्यासोबत असलेला प्रत्येक माणूस राब राब राबला होता. त्यामुळे जे जर आता जरी वर्षभर गेले असतील त्या ठिकाणी, तरी 9 वर्षाचं त्यांचं कामाचं क्रेडिट हे आमच्या पक्षाला, आमच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या मेहनतीलाच मिळणार आणि हे लोकही सांगतात आम्हाला. पण मला असं वाटतं तो विषय जुना झालेला आहे, त्याच्यावरती मी काय जास्त बोलणार नाही आहे. त्यांनी निर्णय वेगळा घेतला, मी निर्णय वेगळा घेतला, ते त्यांच्या पक्षाबरोबर ठाम आहेत, मी माझ्या पक्षाबरोबर ठाम आहे. त्यामुळे हा विषय माझ्या दृष्टीने संपलेला आहे.
आणि या लोकसभा मतदारसंघातून आता तुम्हाला उमेदवारी जाहीर झाली आहे. तुम्ही पूर्ण ताकदीनं निवडणुकीच्या रिंगणात उतरताय, तुमचा तुमच्या मतदारांवरती पूर्ण विश्वास आहे, त्याच्यामुळे विजय हा तुमचाच, म्हणजे हा तुमचा जो प्रचार रथ आहे तो विजयी रथापर्यंत प्रवास करेल का?
100% मला खात्री आहे हा माझा प्रचार रथ हा विजयी रथापर्यंत नक्कीच प्रवास करणार आहे आणि त्याच्या दृष्टीनेच आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते तयारीला लागलेले आहेत. नुसतं शिवसेना नाही, शिवसेनेच्या माध्यमातून तर आहेतच, परंतु महाविकास आघाडीचा जो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, जो पहिल्यांदाच महाविकास आघाडीचा युतीधर्म पाहतोय, कारण आम्ही सर्वजण पहिल्यांदाच या ठिकाणी एकत्रपणे प्रचार करतोय. असं पहिल्यांदा कधीच झालं नव्हतं. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी कधीच एकत्र लढले नव्हते. तरी पण मला आत्ताच्या त्यांच्या वागण्यातनं आणि आमचं जे कम्युनिकेशन आहे त्यातनं मला वाटत नाही. त्यामुळे मला 100% खात्री आहे की विजय हा 100% शिवसेनेचाच आहे, पर्यायाने महाविकास आघाडीचा आहे.
सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही वेळात वेळ काढून ह्या प्रचारात असताना सुद्धा तुम्ही वेळात वेळ काढून बातचीत केलीत आणि निवडणुकीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम, thank you.
तर हा जो प्रचार रथ आहे तो होता amolkirtikar यांचा. या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात ते स्वतः फिरतायत, तर त्यांचा प्रचार जो आहे तो सुरू आहे आणि त्याच संदर्भात त्यांच्याशीच आपण बातचीत केलेली होती. lokmat mumbaiशी त्यांनी सविस्तर असा संवाद त्यांनी साधलेला आहे. lokmat mumbaiसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.